ओम शांती. अकरा नोव्हेंबर एकोणावीसशे एक्क्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे बिंदू चे महत्व. आज स्नेहचे सागर बाबा आपल्या स्नेही आत्म्यांना भेटायला आले आहेत. बाप दादा अशा स्नेही मुलांना स्नेहचा रिटर्न स्नेह आणि सहयोग देतात. बाप दादा आज डबल सभा पाहत आहेत. एक साकारी शरीरधारी, जे धरतीवर बसलेले आहेत, दुसरे आकारी रूपधारी, धरतीच्या वर लाईट रूपात लाईटचे आसनधारी, जे की थोड्याशा जागेत खूप समावलेले आहेत. बापदादा म्हणतात, एक एक रत्नाची महिमा महान आहे. शमावर परवाने येत आहेत. बाबा वरदान देत आहेत, सहज योगी भव. फक्त एकाच बिंदीची आठवण करा. स्वतःही बिंदुरूप बना. बिंदू बाबाचीच आठवण करा आणि ड्रामाचा प्रत्येक सीन, देखावा, दृश्य झाला की बिंदूचीच मात्रा लावा. एका बिंदूमध्येच तुम्ही, बाबा आणि रचना सगळं येते. बिंदूलाच समजून घ्यायचं आहे. बिंदूचीच आठवण करायची आहे. या बिंदूचे महत्त्व समजले की नेहमी सहजयोगी बनू शकता. बीज बिंदू आहे, त्यातच पूर्ण वृक्ष समावलेला आहे. आत्मा बिंदू आहे, त्यातच चौऱ्याऐंशी जन्माचे संस्कार समावलेले आहे. पाच हजार वर्षाचे नाटक आता संगमच्या अंतमध्ये समाप्त होत आहे. आता नाटक संपलं, म्हणजेच जे चक्र संपलं त्याला बिंदी लावा आणि बिंदी बनून बिंदी ब बिंदूबरोबर घरी जायचं आहे. घरही सर्व बिंदूंचेच घर आहे. सर्व गुण, सर्व ज्ञानच्या खजान्याचे सागर आहेत बिंदू. संबंध संपर्कातही आले तर सगळ्यांच्या मस्तकात बिंदू चमकत आहे. विज्ञानाने धरतीपासून चंद्रापर्यंत जाणाराही बिंदू आहे आणि सायलेन्सच्या शक्तीने तीनही लोकांची सहल करणाराही बिंदूच आहे.
बीजपासून वृक्षाचा इतका विस्तार होतो, पण विस्तार संपल्यावर बीजमध्येच समावून जातो. बिंदू अनादी अविनाशी आहे. तुम्ही पण तीन काळांचे ज्ञान, तीन लोकांचे ज्ञान मिळवतात, पण मिळवणारा आहे बिंदू. आधीपासून अंतपर्यंत वेगवेगळे पार्ट करणारा बिंदू आहे. म्हणजे बिंदू महत्वाचा. बिंदू समजला तर सगळं समजलं, सगळं मिळवलं. बिंदू रूपात स्तुत स्थित होऊन जो संकल्प केला, जी भावना ठेवली, जे वचन तोंडातून निघाले, जे कर्म केले, बिंदू महान असल्यामुळे सर्वच गोष्ट महान होतात. आत्मिक शक्ती पण बिंदू आहे, जी स्थापनेची शक्ती आहे आणि विनाशकारी ॲटॉमिक एनर्जी बिंदू आहे. विनाशही बिंदूने होतो, स्थापना पण बिंदूने होते. सृष्टीचक्राच्या आदीमध्येही बिंदू बनून उतरता आणि अंतमध्येही बिंदू बनून घरी जाता. म्हणजेच आदी अंतचे स्वरूप बिंदू आहे. भक्तीमध्ये तर लांब रुंद आकाराची आठवण करतात, मोठमोठ्या मूर्त्या बनवतात. बिंदूमध्ये भावनेने चित्र बनवतात. इथे ज्ञानाद्वारे बिंदूच्या स्मृतीने सिद्धी स्वरूप बनून जातात. बिंदू बनून विस्तारमध्ये गेले तर सार मिळेल. बिंदूला विसरून विस्तारमध्ये जातात म्हणजे जंगलात जाता. बिंदुरूपमध्ये स्थित होणारे सारयुक्त, योगयुक्त, युक्तियुक्त स्वरूपचा अनुभव करतील. त्यांची स्मृती, बोल आणि कर्म नेहमी समर्थ असतील. बिंदू शब्द कमालचा शब्द आहे. बिंदू बनून ऑर्डर केली तर सगळे तयार आहेत. बिंदू बिंदू बनून वाजवलेली टाळी प्रकृतीही ऐकेल, सर्व कर्मेंद्रियाही ऐकतील आणि सर्व सोबतीही ऐकतील. बापदादा म्हणतात, सेवाधारी म्हणजे मास्टर सुखदाता, मास्टर शांतीदाता, मास्टर ज्ञानदाता.
रुहानी सेवाधारी म्हणजे सर्व शक्तिवान, एव्हर रेडी आणि ऑलराऊंड. जे संपन्न असतील ते नेहमी संतुष्ट असतील आणि दुसऱ्यांनाही संतुष्ट करतील. कोटों में कोई आत्मा ज्या निमित्त बनतात, त्यात आमचंही पार्ट आहे, आपलं नाव आहे. ही किती आनंदाची गोष्ट आहे. रुहानी नशा जितका जास्त तितकी नम्रता जास्त. चालताना, फिरताना, बोलताना, कर्म करताना रुहानियत दिसली पाहिजे. बापदादा म्हणतात, आता फक्त पाहायचं आहे की सोळा शृंगारधारी सजलेल्या सजनिया. सोळा शृंगारच सोळा कला आहेत. संकल्प करणे, बोलणे आणि कार्य करणे सगळे सारखे असले तर संपन्न बनून जाल. वेळेची आणि स्वतःची ओळख बुद्धीमध्ये स्पष्ट असेल तर समर्थ आत्मा बनून जाल. कारण ही संगमयुगाची वेळ श्रेष्ठ बनवणारी आहे. पूर्ण कल्पाची श्रेष्ठ तकदीर आत्ताच बनवू शकता. संगमवरच बाबांद्वारा सर्व अधिकार प्राप्त होतात. मी अधिकारी आत्मा आहे, श्रेष्ठ आत्मा आहे, श्रेष्ठ प्रालब्ध घेणारी आत्मा आहे. नेहमी हे लक्षात ठेवले तर समर्थ बनून जाल. समर्थ बनले की मायाजीत बनाल. समर्थ आत्मा विघ्नविनाशक असते. ओम शांती.